काल अहमदाबाद इथं झालेल्या विमान अपघातात एक चमत्कार झाला आणि अपघातातील एक व्यक्ती सुखरूप बाहेर आला. एअर इंडियाच्या विमानात सीट क्रमांक अकरा ए वर बसलेले प्रवासी विश्वास कुमार चमत्कारिकरित्या अपघातातून बचावले आणि देवतारी त्याला कोण मारी किंवा दैव बलवत्तर असं म्हणत कालपासून विश्वास कुमार यांच्याबद्दलच्या चर्चा सुरू झाल्या. त्याच पार्श्वभूमीवर दैव बलवत्तर असणारे विश्वास कुमार कोण आहेत, ते या भयानक अपघातातून कसे वाचले यावरच बोलूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय bakharlive. अहमदाबाद इथं एअर इंडियाच्या विमानाचा झालेला भीषण अपघात, त्या अपघातामधून भारतीय वंशाचे ब्रिटिश नागरिक विश्वास कुमार रमेश हे सुखरूप बचावलेत. अपघातानंतर एका बाजूला आगीचे लोळ दिसत असताना दुसऱ्या बाजूला विश्वास कुमार विमानाच्या ढिगाऱ्यातून चालत बाहेर आले आणि स्थानिकांच्या मदतीनं रुग्णवाहिकेत ते बसले. हा चमत्कार कसा घडला याच्यावरच काल दिवसभर चर्चा होत्या. थेट मृत्यूच्या दारातून परत आलेले विश्वास कुमार रमेश अहमदाबादच्या भयानक विमान अपघातात दोनशे बेचाळीस प्रवाशांपैकी जिवंत राहिलेले एकमेव व्यक्ती आहेत. पण हे कोण आहेत, ते कुठून आलेत, भारतात ते का आले होते आणि नेमकं त्यांच्याबाबत काय घडलं हे सगळं जाणून घेऊयात. विश्वास कुमार रमेश हे मूळचे भारतीय वंशाचे ब्रिटिश नागरिक. त्यांचं वय साधारण चाळीस ते पंचेचाळीसच्या आसपास आहे. लंडनमध्ये राहणारे विश्वास कुमार रमेश एक यशस्वी व्यावसायिक आहेत असं काही माध्यमांनी नमूद केलंय, पण त्यांच्या व्यवसायाची नेमकी माहिती अद्याप तरी स्पष्ट नाहीये. वृत्तानुसार ते I T किंवा फायनान्स क्षेत्रात काम करतात. त्यांची पत्नी आणि मुलं लंडनमध्येच राहतात, तर रमेश यांचे काही नातेवाईक भारतात आहेत. विशेषतः दीव आणि गुजरातमध्ये त्यांचे नातेवाईक आहेत. विश्वास कुमार रमेश आणि त्यांचा भाऊ अजय हे काही दिवसांपूर्वी भारतात आले होते. विशेषतः दीव आणि गुजरातमध्ये त्यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी ते आले होते. काल विश्वास कुमार रमेश आणि अजय हे दोघंही अहमदाबादहून लंडनला परत जाण्यासाठी एअर इंडियाच्या फ्लाईट ए I एकशे एकाहत्तरमध्ये बसले होते. ही त्यांची नियमित प्रवासाची वेळ होती, कारण रमेश अधूनमधून भारत आणि लंडन दरम्यान प्रवास करत असतात. पण त्यांना काय माहिती होतं की हा प्रवास त्यांच्या आयुष्यातील सर्वात भयानक अनुभव ठरणार आहे. काल दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनी एअर इंडियाचं बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीमलायनर विमान अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनच्या गॅटविकसाठी उड्डाण घेतं. विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी असतात. त्यापैकी एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश, एक कॅनेडियन आणि सात पोर्तुगीज नागरिक. याशिवाय दोन वैमानिक आणि दहा क्रू मेंबर्स. पण उड्डाणानंतर अवघ्या तीस सेकंदातच काहीतरी भयंकर घडतं. विश्वास कुमार रमेश यांनी स्वतः हे सांगितलंय की विमानानं टेक ऑफ घेतलं आणि अचानक खूप मोठा आवाज झाला. काही कळायच्या आतच विमान खाली कोसळलं. विमान मेघानी नगर परिसरात एका मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहावर आदळलं. त्यानंतर झालेल्या स्फोटात विमानाचे तुकडे तुकडे झाले आणि आगीच्या ज्वाळांनी संपूर्ण परिसर व्यापला.
या भीषण अपघातात दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाला, पण रमेश विश्वास कुमार यांनी चमत्कारिकरित्या या मृत्यूच्या तांडवातून स्वतःची सुटका करून घेतली. ते विमानात सीट क्रमांक अकरा ए वर बसले होते, जी इमर्जन्सी एक्झिटच्या जवळ होती. पोलिसांचा असा अंदाज आहे की विमान कोसळण्यापूर्वी रमेश यांनी इमर्जन्सी दरवाजातून उडी मारली असावी. त्यांना छाती, डोळे आणि पायाला दुखापत झाली आहे, पण ते स्वतः चालत रुग्णवाहिकेपर्यंत गेले. रमेश यांचा बचाव हा खरंच एक चमत्कार आहे. त्यांची सीट अकरा ए ही इमर्जन्सी एक्झिट जवळ होती, त्यामुळे त्यांना तात्काळ बाहेर पडण्याची संधी मिळाली. रमेश यांनी सांगितलं की मी जिथे लँड झालो तिथे थोडी जागा होती. दरवाजा तुटल्यानं मी बाहेर निघालो. दुसऱ्या बाजूला भिंत होती, त्यामुळे इतरांना बाहेर पडता आलं नसावं. अपघातानंतर विश्वास कुमार रमेश यांनी त्यांच्या वडिलांना फोन केला आणि सांगितलं की मी जिवंत आहे. त्यानंतर त्यांना बी जे मेडिकल कॉलेजच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं, जिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रुग्णालयात जाऊन त्यांची भेट घेतली आणि विचारपूस केली. मात्र विश्वास कुमार रमेश यांचं या अपघातातून वाचणं हा फार मोठा चमत्कार मानला जातोय. तुम्हाला देखील काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आमचा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.